आपण कोणताही आजार झटपट बरा व्हावा म्हणून आपण एलोपॅथीच्या गोळ्या घेतो कारण आयुर्वेदात लाभ मिळण्यास बराच वेळ लागत असतो हे आपणास माहिती आहे. मात्र लक्षात घ्या, आयुर्वेदाला चार हजार वर्षाचा इतिहास आहे. त्यामुळे हे शास्त्र दुय्यम न मानता दैनंदिन जीवनशैलीत त्याचा समावेश केला तर आजार होणारच नाही किंवा झालेल्या आजारातून कायमस्वरूपी सुटका होईल. यासाठी आयुर्वेदात सांगितलेले नियम पाळा आणि निरोगी आयुष्य जगा. कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, दालचिनी या पदार्थांचा दैनंदिन आहारात समावेश केल्यामुळे शरीराची चरबी कमी होण्यास मदत होते. आहारामध्ये मिठाचे प्रमाण जितके कमी करता येईल तेवढे करा, कारण मिठातील सोडियममुळे शरीरात पाण्याचे प्रमाण वाढते आणि लठ्ठपणा वाढतो. रात्री झोपण्यापूर्वी ग्रीन टी किंवा जिरे, ओवा घालून उकळलेले पाणी प्यायल्यामुळे पचनक्रिया चांगली राहते, ज्यामुळे वजन कमी होण्यास व नियंत्रण राहण्यास मदत होते. आहारात साखरेचे प्रमाण जितके कमी करता येईल तेवढे करा. आपण साखरेऐवजी गूळ किंवा मधाचा वापर करू शकतो. नियमित आहारात नियमितपणे दही असेल तर आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. पोटाची चरबी कमी करण्यासाठी दररोज कच्चा लसणाची एक पाकळी खाल्ल्यामुळे पोटाचा घेर कमी होण्यास मदत होईल. अपुऱ्या झोपेमुळे वजन वाढते. चांगली झोप लागली तर पचनक्रिया वाढते आणि अतिरिक्त चरबी वाढत नाही. योगा केल्यामुळे वजन घटण्यास मदत होत असते. शरीर लवचिक राहते. रात्रीचे जेवण सूर्यास्तापूर्वी घेतल्यास आरोग्य उत्तम राहते. रोज पंचेचाळीस मिनिटं घाम काढत चालल्याने शरीराची यंत्रणा सुरळीत राहण्यास मदत होते. दिवसभरात दोन ते तीन वेळा आहार घ्यावा. त्यात कच्चा भाज्या, फळं यांचा जास्त समावेश करायला हवा. पोट भरून न जेवता भुकेचे पाव भाग शिल्लक राहील एवढेच आहार घ्यावा. तेलकट मसालेदार अन्न सेवन न करता सात्विक आहार घ्या. ताजे ताजे ताक अवश्य प्या आणि प्रत्येक वेळी जेवणानंतर दहा मिनटं कमीत कमी शतपावली अवश्य करा. आपण हे हे सारे पाळले तर आपले निरोगी आयुष्य.